श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज चौदा नोव्हेंबर प्रपंच भगवंताचा आहे असे जाणून करावा हे जे सर्व जग दिसते त्याला कुणीतरी नियंता आहे असे तुम्हाला वाटते का एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कुणी निर्माण केले तर तो काय सांगेल तर पांचभौतिक तत्वांपासूनच याची उत्पत्ती झाली आहे पण ही तत्वे कुणी निर्माण केली त्यावर तो सांगेल ते मात्र काही कळत नाही पण ज्याला कळत नाही त्यालासुद्धा कुणीतरी करता असलाच पाहिजे म्हणून देव नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही जिथे सध्या वस्ती नाही तिथेही मंदिरे बांधलेली आपण पाहतो आणि ती कुणी बांधली याचा तपास करू अस लागलो असताना बांधणारा कोण हे जरी समजले नाही तरी ज्या अर्थी ती आहेत त्या अर्थी त्यांना कुणीतरी बांधणारा आहेच म्हणूनच की काय जगाचा कोणीतरी करता हा असलाच पाहिजे तो कोण आहे हे आपल्याला समजत नाही इतकेच आपण संसारात राहतो त्याप्रमाणे मुले खेळात खेळ खेड़ थाटतात खेळात लग्न लावतात त्यांचा सर्व सोहळा करतात बाहुलीचे सर्व संस्कार ती करतात त्यांच्या खेळात पण होते मुले होतात सर्व काही करतात पण त्यांना कुणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तशीच धावत जातात त्यावेळेस मूल तिथे रडेल वगैरेची काळजी त्यांना राहत नाही असेच आपण संसारात वगावे जर सर्वच देवाने केले आहे तर त्याचे पालनही तोच करतो आणि संहारही करणारा तोच असतो तर मग आपल्याला तरी त्याने दिलेल्या संसारात काही बरे वाईट झाले म्हणून सुखदुःख मानण्याचा काय अधिकार आहे समजा आपण एक घर भाड्याने घेतले आहे त्याचे बरीच वर्षे भाडे भरतो आहे पुढे जर आपण ते घर माझेच आहे असे म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल का तो काहीही उपायाने आपल्याला घरातून काढून लावेल हो ना तसेच आपले प्रपंचात झाले आहे जो प्रपंच आपल्याला त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच धरून बसलो आहोत परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्याला काढून लावता येणे शक्य असताना आपण तो आपला म्हणून कसे म्हणावे तर तो त्याचा आहे असे समजून वागावे आणि जेव्हा तो आपल्याला न्यायालय येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी म्हणजे संसारात सुखदुखे बाधत नाहीत आपण भजनाला लागलो तर प्रपंच कसा चालेल याची काळजी करू नये भजनाला लागल्यावर तुकाराम महाराजांसारखे झालो तर काय वाईट बरे तसे न झाले तर प्रपंच चालूच आहे प्रपंचात नुसते रडत बसण्यापेक्षा आनंदाने रामनामात राहूया सर्व हवाला रामावर ठेवून थोडे दिवस तरी राहून पहा मन खास चिंता रहित होईल पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल हे सर्व विश्व व अखिल प्रपंच ईश्वराचा आहे प्रपंच ज्याचा आहे त्यास तो देऊन टाकून आपण मोकळे व्हावे धन्यवाद